खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस 1,31,131 रुपये रोख आणि चषक. मंगळवार 27 ऑगस्ट 2024, वेळ सायंकाळी 5 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
कर्जत शहराबाहेरील शनी मंदिराच्या पुढे असलेल्या मुस्लिम समाजाच्या कब्रस्थानात कुणीही येतं आणि प्रेत पुरून निघून जातो. ही धक्कादायक आणि समाजाच्या भावनांना ठेच पोहोचवणारी बाब समोर आल्यानंतर कर्जत शहरातील तमाम मुस्लिम समाज एकवटला असून प्रशासनाला निवेदनं देऊन पत्रव्यवहार करूनही प्रशासन याबाबत निव्वळ बघ्याचीच भूमिका घेत असल्यानं अखेर मुस्लिम समाजानं उपोषणाचा मार्ग चोखाळलाय. मुस्लिम समाजाचे युसुफभाई आणि लियाकत चाचा खान हे आमरण उपोषणासाठी टिळक चौकात बसलेत, तर त्यांच्याबरोबर शहरातील मुस्लिम समाजही या ठिकाणी एकवटला. मुस्लिम समाजाची दफनभूमी म्हणजे कब्रस्थान हा दर्गा शनी मंदिराच्या रस्त्यानं पुढे गेल्यानंतर रेल्वे लगत आहे. सदर दफनभूमीमध्ये अनेक बेवारस प्रेतं पुरली गेली आहेत आणि त्या सर्व प्रेतांचा कोणताही पुरावा किंवा त्याबाबतची सुस्पष्टता मुस्लिम समाजाकडे नाही, असं उपोषणकर्त्यांनी निदर्शनास आणून दिलं. उपोषणकर्त्यांच्या म्हणण्यानुसार कब्रस्तान ही जागा मुस्लिम समाजाची खाजगी आणि समाजासाठी निर्माण केलेली ही धार्मिक जागा आहे. मुस्लिम समाजाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही समाजाला इथं पुरता येणार नाही. मुस्लिम समाजाचा जरी माणूस असेल तर त्याचे सगळे विधी पूर्ण केल्यानंतर, मुस्लिम धर्माप्रमाणे नमाज पठण केल्यानंतर त्याचं दफन केलं जातं. याची संपूर्ण नोंद मस्जिदीमध्ये केली जाते आणि त्याचा रेकॉर्डही जतन केला जातो.